मी आता आहे पुण्याच्या सदाशिव पेठेत आणि मी तुम्हाला दाखवत आहे सदाशिव पेठेतील आतापर्यंत सगळ्यात स्वस्त आणि क्वालिटी सी फूड रेस्टॉरंट. बघणार का? तुम्हाला सांगतो, सदाशिव पेठेत असंख्य सी फूड सर्व करणारे रेस्टॉरंट असतील, पण इथले मालक गॅरंटीने सांगतायत की आपली क्वालिटी आणि प्राइस कोणीच मॅच नाही करू शकत. तुम्हाला सांगतो, सदाशिव पेठेतील सगळ्यात स्वस्त सी फूडचं ठिकाण का आहे, कारण हे बघ, माझ्यासमोर आता आहे बांगडा थाळी, ज्याची किंमत मार्केटमध्ये साडेतीनशे चारशे रुपये असते, इथे फक्त दोनशे रुपयाला मिळत आहे. आता ही आहे पापलेट थाळी. तुम्हाला माहिती आहे पापलेट थाळीचा रेट किती असतो, इथे फक्त साडेतीनशे रुपयालाच मिळणार आहे. तसंच इथे आपल्याकडे सुरमई थाळी आहे. सुरमई थाळीचा रेट सुद्धा चारशे पाचशे रुपये असतो, इथे फक्त तीनशे रुपयाला मिळणार आहे. आता ही आहे आपली प्रॉन्स थाळी. प्रॉन्स थाळीचा पण चारशे रुपये वगैरे असतोच रेट मार्केटमध्ये, इथे तुम्हाला फक्त दोनशे ऐंशी ला मिळणार आहे. सी फूड साठी तर इथलं प्रसिद्ध आहेच जागा, पण इथे तुम्हाला चिकन आणि मटन थाळी सुद्धा मिळणार आहे. ही बघा, ही आहे चिकन थाळी, फक्त एकशे नव्वद ला तुम्हाला ही थाळी मिळणार आहे. आणि ही आहे मटन थाळी. मटन थाळी तुम्हाला फक्त दोनशे ऐंशी रुपयाला मिळणार आहे.
एवढं सगळं जेवण मागवत आहे तर इथलं स्टार्टर्स पण मागवा. इथला प्रॉन्स कोळीवाडा आणि बोंबील फ्राय खूपच छान आहे आणि नुकतंच सुरू केलं आहे. किमती ऐकून क्वालिटीवर शंका करू नका, तुम्ही गुगल रिव्ह्यूज बघितले तरी चालेल. तर तुम्ही सुद्धा मराठा भुवन, टिळक रोड, सदाशिव पेठ इथे नक्की भेट द्या आणि तुमचे रिव्ह्यू नक्की कमेंट करा. धन्यवाद.